ज्येष्ठ भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी nagpur विमानतळावर प्रसार माध्यमांशी संवाद साधला. विरोधकांचे आरोप म्हणजे घासून घासून गुळगुळीत झालेली टेप आहे. त्यांचे आरोप तथ्यहीन आहे असं म्हणत विरोधकांनी केलेल्या आरोपांची दरेकरांनी व्यंगात्मक पद्धतीनं टर उडवली.
खरं म्हणजे विरोधी पक्षाची कॅसेट गुळगुळीत झालेली आहे. खरं म्हणजे मोठ्या मनाने राज्याला एक वर्षामध्ये ज्या पद्धतीनं देवेंद्रजींनी विकसित राज्य बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळे या सर्वांगीण कामगिरीचं कौतुक केलं पाहिजे. काही सूचना असतील त्या सरकारला केल्या पाहिजेत, परंतु विरोधी पक्ष पूर्णपणे हतबल झालेला आहे, हरलेल्या मानसिकतेमध्ये त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे ई व्ही एम, दुबारा मतदान अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. लोकसभेला ई व्ही एम होतं, मग तुमचे आलेले खासदार काय बोगस आहेत का? विधानसभेला त्या ठिकाणी लोकांनी दुरुस्ती केली, तरी जर तुम्ही सुधारणार नसाल तर तुम्ही आणि तुमचं नशीब देवाभाऊ आपल्या पद्धतीनं maharashtraला पुढं नेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि maharashtraतील जनतेचे त्यांना आशीर्वाद आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं विरोधी पक्ष हा पूर्णपणे भांबावलेला आहे.